स्वामी विवेकानंद यांच्या एकशे त्रेसष्टाव्या जयंती व राष्ट्रीय युवा दिनानिमित्त रनाळा येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन गोसावी, उपविभागीय अधिकारी एस डी ओ मौदा, तर विशेष अतिथी गणेश जगदाळे, तहसीलदार कामठी, प्रमुख पाहुणे म्हणून पंकज साबळे, सरपंच ग्रामपंचायत रनाळा, युवा चेतना मंचचे राष्ट्रीय सचिव दत्ता शिर्के, सूचना प्रसारण मंत्रालय भारत सरकारचे सदस्य संजय तिवारी प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ, स्वर्गवासी श्याम तांबोळी यांच्या प्रतिमेला माल्यार्पण आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते खोजेंद्र माकडे यांना युवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर आंतरराष्ट्रीय ॲथलीट डॉक्टर छाया जनबंधू यांना जिजाऊ पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर विशेष सन्मान म्हणून श्री स्वराज्य रक्षक ढोलताशा पथक व ध्वज पथक कामठी व विघ्नराजे ढोलताशा पथक कामठी यांना सन्मानित करण्यात आले. युवा चेतना मंच द्वारा संचालित स्वामी विवेकानंद वाचनालयातील अभ्यासक कुमारी आकांक्षा काटरपवार, कुमारी समता गणेर, प्रतीक वैद्य यांची सी I S एफमध्ये निवड झाल्याबद्दल सहकुटुंब सत्कार करण्यात आले. तर चित्रकला रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आले. युवा चेतना मंच, नेहरू युवा केंद्र, सूचना व प्रसारण मंत्रालय भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य प्रदीप सपाटे, स्वप्नील फुकटे, मयूर गणेर, अर्चनाताई ठाकरे, सुनीताताई नंदेश्वर, मंगलाताई ठाकरे, सुभाष क्रीडा मंडळाचे अध्यक्ष देवराव आमधरे, जीवन तरंग बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष उमेश मस्के आदी उपस्थित होते. याप्रसंगी राज्य रक्तसंक्रमण परिषद, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांच्या सौजन्याने आयोजन करण्यात आले. यामध्ये तीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशांक कुकडे, प्रास्ताविक प्राध्यापक पराग सपाटे व सत्कार मूर्तीचा परिचय सौ प्रीती हिवरेकर व विशेष सन्मानाचा परिचय सौ नम्रता भावे, तर आभार प्रदर्शन अक्षय खोपे यांनी केले. याप्रसंगी कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अमोल नागपुरे, बॉबी महेंद्र, हिमांशू लोंढेकर, रुपेश चकोले, कमलाकर नवले, अतुल चोरघडे, आशिष हिवरेकर, शेषराव अढाऊ, नितीन ठाकरे, प्रफुल्ल बावनकुळे, प्रफुल्ल सिंगाळे, मयूर गुरव, कुणाल सोलंकी, निखिल पाटील, विनोद कोहळे, पंकज भिलकर, भावना सपाटे, अमोल ठाकरे, अश्विन ठाकरे, अमित कोरेमोरे, गौतम पाटील, लक्ष्मीकांत रोकडे, सपनाताई गिरी आदींनी परिश्रम घेतले.